सावधान, उघड्यावर लघुशंका कराल करंट लागेल. थ्री इडियट चित्रपटातील तो करंट लातूरात. वसुंधरा प्रतिष्ठानची अनोखी जनजागृती. लातूर शहरात ठिकठिकाणी उघड्यावर लघुशंका करण्यासाठी नागरिक जात असल्याने सर्वत्र दुर्गंधी आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. यावर उपाय म्हणून वसुंधरा प्रतिष्ठानच्या वतीने जनजागृती करीत सावधान, इथे लघुशंका कराल तर करंट लागेल असा संदेश देण्यासाठी थ्री इडियट सिनेमातील त्या करंटची प्रतिकृती लातूरात साकारली आहे. उघड्यावर शौच आणि लघुशंका करू नये यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून जनजागृती केली जाते. मूर्ख, गाढवाच्या उपमा सुद्धा देऊन झाल्या, मात्र नागरिक काही उघड्यावर जायचे थांबत नाहीत. यासाठी हटके जनजागृती करण्याच्या हेतूने वसुंधरा प्रतिष्ठानने थ्री इडियट चित्रपटातील करंटची प्रतिकृती साकारत देशी केंद्र विद्यालय समोरील बाजूस आणि मध्यवर्ती बसस्थानक येथे तशी प्रतिकृती लावली. शिवाय त्या बाजूला फलक लावून जनजागृती करण्यात आली. सावधान, उघड्यावर लघुशंका कराल तर करंट लागेल असा संदेश फलकावर देण्यात आला. हे पाहून तरी लोक उघड्यावर लघुशंका करणार नाहीत अशी अपेक्षा आहे. जनता न्यूजसाठी प्रशांत नेटके, लातूर.
प्रतिष्ठान लातूर याच्या वतीनं आज या ठिकाणी जे लोक सार्वजनिक ठिकाणी लघवी करतात त्यांना दाखवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी थ्री इडियट्स या चित्रपटातील संकल्पना व्यक्त करत आहोत. या ठिकाणी आम्ही असं दाखवलेले आहे की जर तुम्ही या ठिकाणी लघवी केला तर त्या थ्री इडियट्समधल्या शिक्षकाला जसा त्या करंटचा झटका लागला होता तसं तुम्हालाही लागू शकतो. हा सांगण्याचा उद्देश आमचा एकच आहे की करंट हा आपल्या शरीराला घातक आहे. करंट लागल्यानंतर आपला मृत्यू देखील होऊ शकतो. तसंच जर आपण सार्वजनिक ठिकाणी घाण करत असू, लघवी करत असू तर हेही देखील आपल्या आरोग्याला घातक आहेत. हे दाखवण्यासाठी आम्ही वसुंधरा प्रतिष्ठानच्या वतीनं आज या ठिकाणी हे जनजागृती फलक लावून आणि प्रतिकात्मक जे साहित्य या ठिकाणी लावून आम्ही या ठिकाणी जनजागृती करत आहोत. धन्यवाद.
लातूर सुंदर लातूर असताना सुद्धा लोक असं रस्त्यावर लघुशंका करून सर्वत्र घाण पसरवत आहेत. आज वसुंधरा प्रतिष्ठानच्या माध्यमातून लघवी करू नये रस्त्यावर यासाठी उपक्रम राबवण्यात येत आहे. असे फलक लावून थ्री इडियट या सिनेमातील संकल्पना आम्ही सादर करून जनजागृती करत आहोत की रस्त्यावर लोकांनी लघुशंका करू नये आणि घाण करू नये रस्त्यावर.